ड्रेनेज समस्या आहे, गटार नाही इकडं. हे एन ए लेआउट प्लॉट आहे. बायका मुलांना घेऊन जायचं कुठे, हा मोठा प्रॉब्लेम आहे.
चार दिवस झाले पाण्यात आहे. आता एक म्हणजे ते किती वास येते बघा बघूया पाण्याचा. आम्हाला म्हणजे तुम्ही फक्त बघून झाले, आम्ही कसं राहायचं ते सांगा.
अ, राघवेंद्र कॉलनी खासबागची रहिवासी आहे. सो आता लास्ट वीकपासून कंटिन्युअस पाऊस पडायला आहे, त्यासाठी सडनली रात्री घरात पाणी येते आणि त्यामुळे ते सगळं पाप घरातले लोक त्यांनी त्यांचं रिलेटिव्ह घरला घराला गेले, त्यांनी सगळं पाप त्यांचं सगळं जो काही ते ते सामान आहे सगळं ते सगळ्यात पाण्यात ते सगळं हे झालेलं आहे. मी आम्ही अ, किती प- अ, हे प्रॉब्लेम ना आज आणि लास्ट वर्षाचं नाही आहे, continuously four two thousand nineteen since two thousand नाईन्टीनपासून हे प्रॉब्लेम स्टार्ट आहे. आम्ही किती पण ते अथॉरिटीजला आम्ही रिक्वेस्ट केली केले तरी पण त्यांनी काय रिस्पॉन्स करी नाही. आम्ही जर प्रॉपर टॅक्स पेयर सगळं आहे, एवढं प्रॉपर्टीचा टॅक्स पे करून, डेव्हलपमेंट चार्जेस पे करून आम्हाला बेसिक फॅसिलिटीज पण मिळी नाही. तो मला एक क्वेश्चन मार्क वाटतं की काय आम्ही कुणाला हे आम्ही हे करायचं आहे म्हणून. त्यासाठी अ, मी आम्हा तुम्हाला रिक्वेस्ट करतो की ते संबंधित ते काय ते ते ऑथॉरिटीज आहे ना, त्यांना हे न्यूज त्यांना थोडं प- हे करा, रीच करा. का म्हटलं तर ॲटलिस्ट त्यांनी तुरंत ॲटलिस्ट अलर्ट होऊ दे त्यांनी.
काय कारण?
हे पाणीचं कारण काय समस्या? ड्रेनेजचं पाणी आहे काय?
ड्रेनेज समस्या आहे, गटार नाही इकडं. हे एन ए लेआउट प्लॉट आहे, इकडे गटार पण नाही आहे. पाणी एक कंटिन्यू दोन दोन दिवस पाऊस झाला ना, धुरंधर पाऊस, पाणी कुठं जायते? सगळं घरात येते ते. ते आम्ही इंजिनियर्सला सांगितलं असलं सांगितलं पण त्यांनी काय ते डोक्याला घेईना. आता आम्ही काय करतोय, ते प्रॉपर्टी टॅक्स भरायचंच बंद करून टाकतोय.
टोटल किती घर आहेत आता हे पाणी?
Total more than twenty more than twenty.
twenty आहे.
पाप सगळं त्यांनी कुलूप काढून त्यांच्या रिलेटिव्हच्या घरी गेले त्यांनी.
ओके.
मी विश्वास विनायक कुंभोजकर, राहणार खासबाग. आता गेली जवळजवळ ब बारा बारा वर्ष राहतोय आम्ही इथे. प्रत्येक वर्षी पाऊस जेव्हा येतो तेव्हा आमच्या मा मनामध्ये धडकी भरते. आणि आता आम्ही वरती बांधलेलं आहे म्हणून आता जरा बरं आहे, नाहीतर आम्ही जायचं कुठे, बायका मुलांना घेऊन जायचं कुठे, हा मोठा प्रॉब्लेम होतो. आणि आमच्याकडे तेवढा पैसा पण नाही, कुठं हॉटेलमध्ये जा काय जा. आणि आम्ही जरा वय झालेली माणसं आहे, आम्हाला त्रास होतो. आता या क्ष वर्षी तर संपूर्ण घरामध्ये पाणी भरलेलं आहे, सगळ्या आमच्या वस्तू पाण्यामध्ये आहेत. आता हे पाणी फक्त ड्रेनेज क्लीन करायला पाहिजे. फ्रिक्वेंटली जर क्लीन केलं तर हे पाणी जाऊ शकतं. आणि त्याचबरोबर इथं गटार करायचं करायचं सुरू आहे, पण ते काही अजून झालेलं नाही आहे. त्यामुळं जरा
महापालिकेच्या वगैरे कर्मचाऱ्यांनी वगैरे व्हिजिट केले का?
कोणी आलेलं नाही तसं, कोणी कोणीही नाही आलं.
कुणी अधिकारी वगैरे नाही आले? ते दरवर्षीचा प्रॉब्लेम आहे.
हे दरवर्षीचाच प्रॉब्लेम. मोठा पाऊस झाला, जास्त पाऊस झाला तर घरात पाणी येतच नक्की.
हं.
आता काय राहायची समस्या म्हणजे आहेच की आता मी घर सोडूनच गेलो बाहेर. आता वरती मी काय सांगितलं तुम्हाला, वरती आता बांधलोय आम्ही यावर्षी म्हणून ठीक आहे, नाहीतर आम्ही तरी कुठंतरी कुठंतरी कुठल्या तरी हॉटेलमध्ये जायचं, आमचा पैसा खर्च होतो आणि मग फार त्रास पण फार होतो आम्हाला.
हां. हो.
दरवर्षीचाच प्रॉब्लेम आहे हा. पाच वर्ष झाली आता यायला लागले हे.
हं,
हे काय पावसाचं पाणी नाही आहे, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे हा.
हं.
सामान वगैरे सगळं आता काल भाडोत्रांना रात्रोरात्री काढलं बाहेर. पाप त्यांनी कुठं जाणार? त्यांची घरं आहेत तिथं म्हणून गेले त्यांनी. आता कुठं जाणार सांगा बघूया. आता चार दिवसासाठी, आठ दिवसासाठी कोण भाडोत्री घर देणार आहे का त्यांना? कोण म- मदत करणार आहे काय? आता त्यांनी एक येऊन राहतील आमच्याकडे, बरोबर आहे, पण त्यांचं सामान वगैरे आता सगळं फ्रीज म्हणा, वॉशिंग मशीन म्हणा, घरातले कपडे म्हणा, सगळं ते बाद होणारच की नाही? ते नुकसान कोण देणार आहे का आम्हाला? मग तुम्ही याचा काहीतरी परिहार करा ना. ते ड्रेन हा ड्रेनेजचाच समस्या आहे इथं.
काय म्हणजे ड्रेनेजची समस्या आहे का मूळ? मुळात ड्रेनेज पाणी सप्लाय होत नाही.
हा सप्लाय म्हणजे कसं ओव्हर म्हणजे पा- वापस यायला, रिव्हर्स यायला लागलं हे ड्रेनेज पाणी, त्यामुळे हा प्रॉब्लेम.
हं, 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 हं. तर उन्हामध्ये वगैरे काय प्रॉब्लेम येत नाही?
नाही नाही, उन्हामध्ये काही नाही, हे पावसामुळेच हे चार पाच दिवसाचा एवढा प्रॉब्लेम आहे, पण कायमच आहे ना. मग जाणार कुठं सांगा बघूया आम्ही.
हं, हं. मग अधिकारी वगैरे काय व्हिजिट केले तुम्हाला ह्या परिसरामध्ये आता?
काय येतात, बघतात, जातात की.
तर कुठली कारवाई नाही?
काय कारवाई आता? त्यांनी काय म्हणतात, ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे तिथं, सगळं ब्लॉक काढलंय, सगळं काढलंय म्हणून सगळं सांगतात त्यांनी.
हं.
मग काय आता हे पाणीच जाईना की. आता चार दिवस झाले पाण्यात आहे. आता एक म्हणजे ते किती वास येते बघा बघूया पाण्याचा. थांबायला होईना. तुम्ही फक्त बघून झाले, आम्ही कसं राहायचं इथं सांगा.